उघडा पाडतो
achalpur विधानसभा मतदारसंघातील शासनाकडून विविध विकास कामासाठी आलेला निधी इतरत्र मतदारसंघात गेल्याची चर्चा या achalpur मतदारसंघात सुरू आहे. achalpur मतदारसंघाचा निधी वरुड मतदारसंघाचा गेल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. नेमकं यावर achalpurचे आमदार प्रवीण तायडे नेमकं काय म्हणतात ते आपण जाणून.
मी एवढंच सांगू इच्छितो की मी ना कोणतं पत्र दिलं ना मी या अशा गोष्टीत भानगडीत पडत नसतो आणि मी अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा व्यक्ती आहे. नाही तर गेल्या 30 वर्षापासून मी सक्रिय राजकारणात आहे, ग्रामपंचायतपासून ते आमदारकीपर्यंत. मला कोणीही माझ्यावर लांछन लावू शकत नाही की मी कोणापासून 2 पैसे खाल्ले ना प्रॉपर्टी वाढवली. दुसरी गोष्ट, मी याचं सविस्तर उत्तर तुम्हाला 2 ते 3 दिवसात पुराव्यासहित मी देईल, निश्चित देईल, पुराव्यासहित साक्षांकित असलेल्या प्रतिसहित देईल मी तुम्हाला. त्याच्यानंतर मी अर्ध्या हळकुंडानं पिवळ्या झालेल्या कच्च्या मडकेले मी हे सांगू इच्छितो, जे मीडियावर माझ्यावर आरोप करून राहिले, काय म्हणालो मी, अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेल्या कच्च्या मडके, उलटे कच्च्या मडके असलेल्या लोकांना मी सांगू इच्छितो की त्यांनी स्वतः पहिले 3 दिवसाचा फक्त वाट पाहावी, निधी कुठं गेला, कोणाच्या पत्रावर गेला, का गेला, हे त्यांना उत्तर मागाल का? मग तुमच्या धमक आहे का त्यांना उत्तर द्यायची? स्वतःच्या वडिलाच्या वाढदिवस साजरे न करणारे आणि रक्ताचा थेंबही न देणारे, स्वतःच्या वडिलांना पाणी न पाजणारे, दुसऱ्याला बाप समजणारे लोक 5-25 असतात, पण तेच वातावरण गढूळ गढूळ करत असतात. मी याचं उत्तर तुम्हाला 2 ते 3 दिवसात पुराव्यासहित दिल्याशिवाय राहणार नाही.
Audio Jungle.